स्वच्छतेशिवाय समाजाचे उद्धार नाही हे गाडगेबाबांचे तत्व आजही तितकेच जिवंत आहे. याच तत्वाला मूर्त रूप देत कुंभारी गावाने घडवला शतकीय स्वच्छतेचा प्रेरणादायी प्रवास. कोपरगाव तालुक्यातील कुंभारी साधं, शांत पण जिद्दी गाव. या गावाने गेल्या दोन वर्षात एक असा उपक्रम पाहिला ज्यामुळे गावाचा चेहरा मोहरा बदलू लागला. हा उपक्रम म्हणजे उमंग युवा शक्ती मित्र मंडळाने राबवलेली स्वच्छता मोहीम. या उपक्रमाची संकल्पना सर्वप्रथम डॉक्टर सुयोग पवार यांनी मांडली. समाजाला स्वच्छतेची नवी जाणीव व्हावी, गावातील सार्वजनिक ठिकाणं स्वच्छ आणि सुंदर व्हावीत या विचारातून या मोहिमेचा जन्म झाला. गावातील तरुण मंडळींनी झाडू फावडे हातात घेतले आणि सलग शंभर आठवडे शाळा, मंदिर परिसर, सार्वजनिक जागा, स्मशानभूमी स्वच्छ ठेवली. या प्रवासात लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांचा सहभाग लक्षणीय होता. या मोहिमेला आज विविध स्तरातून पाठिंबा मिळत आहे. गोदामाई प्रतिष्ठानचे आदिनाथ ढाकणे यांनी कुंभारी येथे भेट देऊन या उपक्रमाचे कौतुक केले. त्यांनी मंडळाला आवश्यक ते मार्गदर्शन दिलं आणि भविष्यातील कामगिरीसाठी पाठिंबा दर्शवला. या संपूर्ण मोहिमेला आध्यात्मिक मार्गदर्शन लाभले आहे परमपूज्य महंत राघवेश्वर नंदगिरीजी महाराजांचे. त्यांच्या प्रेरणेने तरुणांना समाजकार्यासाठी बळ मिळालं आणि गावाला नवी दिशा मिळाली. मात्र या शतकीय प्रवासात केवळ स्वच्छता नव्हे तर शिक्षण आणि पर्यावरणालाही प्राधान्य देण्यात आलं. गावातील जिल्हा परिषद शाळेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून मुलांना प्रोत्साहन दिलं. त्या शाळेच्या आवारात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. विद्यार्थी आणि पालकांना प्रेरणा देण्यासाठी सुप्रसिद्ध वक्ते महेश डाळिंबकर आणि युवकांना मार्गदर्शन देण्यासाठी एन बी धुमाळ सर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले. शिक्षणाचं महत्त्व, पालकांची जबाबदारी आणि समाजातील एकजूट या विषयांवर त्यांनी केलेलं मार्गदर्शन उपस्थितांच्या मनात कायमचं कोरलं गेलं. आज कुंभारी गावाकडे पाहिलं की दिसतं स्वच्छ शाळा, नीटनेटकी स्मशानभूमी, हिरवागार परिसर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकत्र आलेली गावाची माणसं. डॉक्टर सुयोग पवार यांच्या संकल्पनेतून जन्मलेली ही मोहीम महंत राघवेश्वर नंदगिरीजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली फुलली. कार्यात गाडगेबाबा यांनी दाखवलेला स्वच्छता ही सेवा या मार्गाचा आदर्श घेत गावाने एक नवा अध्याय लिहिला आहे. हा शतकीय प्रवास आता केवळ कुंभारीपुरता मर्यादित न राहता संपूर्ण परिसरासाठी प्रेरणादायी ठरत आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, कुंभारी, कोपरगाव.
जय गोदामाई. आज डॉक्टर सुयोग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सर्व गोदामाई सेवकांनी शंभर आठवडे स्वच्छता अभियानाचे पूर्ण केलेले आहेत. कुंभारी ह्या गावामध्ये हे स्वच्छता अभियान सुरू आहे. राघवेश्वर मंदिराचा परिसर असेल, अमरधाम असेल, गाव असेल, आजूबाजूचा परिसर असेल, या परिसरामध्ये अ, ह्या परिसरामध्ये अ, उम उमंग नावाची जी युवा शक्ती अ, संस्था आहे ती खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. शंभर आठवडे त्यांनी पूर्ण केलेले आहेत. तर गोदामाई प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने, कोपरगाव शहराच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि त्या सर्व टीमचे खरंच मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि धन्यवाद पण मानतो. धन्यवाद यासाठी मानतो कारण आम्ही ज्या वेळेस ह्या परिसरातून जाऊ त्यावेळेस आम्हाला हा परिसर स्वच्छ दिसतो. म्हणजे आम्हाला अ, चांगलं डोळ्याला चांगलं दिसतं, कारण जिथं स्वच्छता असते तिथं डोळ्याला चांगलं दिसतं आणि जिथं अस्वच्छता असते तिथं डोळ्याला खराब दिसतं. म्हणजे आरोग्य खराब कुठं होतं? जिथं स्वच्छता नसते तिथं आरोग्य खराब होतं आणि जिथं स्वच्छता असते तिथं आरोग्य चांगलं होतं. तर आमचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम अ, हे प्रतिष्ठान, ही संस्था, उमंग ही स युवा शक्ती संस्था करत आहे. म्हणून यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो आणि यांना खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.
दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस या महात्मा गांधींच्या जयंतीच्या दिवसापासून पवार डॉक्टर साहेब यांच्या संकल्पनेतून या प्रतिष्ठानची स्थापना झाली आणि या कार्याचा आज शंभरावा आठवडा आपण या ठिकाणी साजरा करण्यासाठी आपण उपस्थित आहोत. त्यासाठी आपल्या राघवेश्वर देवस्थानचे मठाधिपती श्री श्री एकशे आठ महंत, त्याचप्रमाणे नुकताच त्यांना विश्वधर्मगुरू हा बहुमान मिळालेला आहे असे आमचे सर्वांचे आदरस्थान श्री श्री एकशे आठ महंत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज. त्यानंतर कोपरगाव तालुकाच नव्हे तर जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे असे स्वच्छता दूत आदिनाथ भाऊ ठा ढाकणे, त्यानंतर पत्रकार लोंढे साहेब, पत्रकार राजेंद्रजी तासकर आणि या मंडळातील सर्व सदस्य. या उमंग युवा शक्ती प्रतिष्ठान मार्फत याच्या यामध्ये सर्वात सर्वात प्रथम दहा वर्षापासून तर साठ वर्षापर्यंतचे सर्व आबालवृद्ध यामध्ये सहभागी आहेत आणि राजकारण विरहित हे प्रतिष्ठान काम करतं. यामध्ये सगळ्या धर्माचे, पंथाचे, पार्टीचे सगळे लोक एकत्र येऊन काम करतात. ही एक विशेष बाब या ठिकाणी आहे. यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये राघवेश्वर मंदिराचा परिसर, राघवेश्वर मंदिराचा घाट परिसर, त्याचप्रमाणे सार्वजनिक सभागृह, शनी पटांगण, गणेश मंदिराचा परिसर, त्याचप्रमाणे हायस्कूलचं ग्राउंड, हायस्कूलचा संपूर्ण परिसर, प्राथमिक शाळेचं ग्राउंड, प्राथमिक शाळेचा परिसर, प्राथमिक आरोग्य केंद्राचा परिसर, त्याचप्रमाणे वाय व्यायामशाळेचा परिसर, अशा सर्व सार्वजनिक ठिकाणांचा या ठिकाणी स्वर्गीय संत गाडगे बाबांच्या हातून ही प्रेरणा घेऊन हे प्रतिष्ठान करत आहे आणि त्याचा परिणाम या ठिकाणी आता चांगला दिसायला लागलेला आहे. लोकांनाही गावामध्ये स्वच्छता दिसायला लागली, त्यामुळे घाण थोडीशी कमी व्हायला लागलेली आहे. आणि त्यामध्ये स्मशानभूमीचा पण उल्लेख करावा लागेल. स्मशानभूमीमध्ये सुद्धा हे प्रतिष्ठान नेहमी स्वच्छता करत असतं. त्याचबरोबर सार्वजनिक कामात सुद्धा या प्रतिष्ठानने आपली भागीदारी नोंदवलेली आहे. त्यामध्ये हायस्कूलमध्ये सुजाण पालकत्व कसं असावं त्यासाठी प्राचार्य महेश डाळिंबर डाळिंबकर सर, अहमदनगरच्या कायझेन अकॅडमीचे, त्यांनी त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून पालकांची जनजागृती, आपल्या मुलांप्रती पालकांची काय जबाबदारी आहे हे सर्वांनी डाळिंबकर सरांच्या तोंडून या ठिकाणी ऐकलेलं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनासाठी अहमदनगर आपलं अहिल्यानगर येथील उद्योजक आणि लेखक एन बी धुमाळ सर यांचा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यातून सगळ्या विद्यार्थ्यांची आणि पालकांची त्या ठिकाणी त्यांचं समुपदेशन करण्यात आलं. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गेस्ट लेक्चरर दरवर्षी मार्चमध्ये परीक्षा असते, परंतु फेब्रुवारीमध्ये वेगवेगळ्या विषयांचे अवघड जाणारे विषय म्हणजे गणित, इंग्रजी, विज्ञान या विषयांसाठी बाहेरचे तज्ज्ञ असे गेस्ट लेक्चरर बोलून त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ते सुद्धा एक सामाजिक कार्य या प्रतिष्ठानमार्फत केलं जातं. त्यानंतर लोकसहभागातून वृक्षारोपण हायस्कूल आणि प्रायमरी शाळेच्या परिसरामध्ये खूप चांगली चांगली झाडं त्या ठिकाणी लावलेली आहे, जोपासलेली आहे. ती झाडं आता बऱ्यापैकी या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि पंधरा दिवसातून एखादा रविवार खास झाडांना पाणी घालण्यासाठी या ठिकाणी प्रतिष्ठानमार्फत नियोजन केलं जातं. आणि त्याचप्रमाणे गावामधील काही गुणवंत विद्यार्थी जे वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं नाव कमावतात आणि वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये त्यांची पोस्टिंग वगैरे होते, असे काही विद्यार्थी जर असतील तर त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या मातापित्यांसमवेत त्यांचा सत्कार वगैरे केला जातो. असे विविध प्रकारचे उपक्रम या प्रतिष्ठानमार्फत राबवले जातात आणि यामध्ये प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आता आपल्याला या ठिकाणचे सर्व दिसत आहेत, या सगळ्यांचे कष्ट त्यामध्ये आहे, बाबाजींची <clears throat> प्रेरणा आहे आणि यामध्ये एकच उद्देश की आपलं गाव, आपला परिसर यामध्ये सुधारणा व्हावी, स्वच्छता नांदावी आणि गुणवंत विद्यार्थ्यांना आणखी वेगळं काही करण्याची उभारी मिळावी असा या प्रतिष्ठानचा उद्देश आहे.